अगं ए सुनबाई, कुठं गेली काय माहित, इकडे ये लवकर. काय झालं सासूबाई, तुम्ही मला बोलावलं? अगं ए, घरात काय आतमध्ये काय करत होतीस? इथली कामे कोण करेल? तुला लग्न करून इथं आणली आहे कशासाठी? कामं करण्यासाठीच ना. आधी तुझ्या माहेराहून हुंडा दिला नाही, फक्त 1च लाख दिला, तेवढ्यात काय भागता काय? आणखी माहेरी फोन कर, आणखी हुंडा मागवून घे. सासूबाई, मी कुठून आणू पैसे आणि माझे घरचे तरी कुठून देतील? ए सागर, ए सागर, इकडे लवकर. तुझी बायको बघ कशी मला उलटी बोलते. बाहेरून हुंडा आणला नाही.
काय ग ए, माझ्या आईला उलट बोलतेस तू? माझ्या घरी राहायचं असेल ना तर आधी हुंड्याचे पैसे आणि दागिने घेऊन ये, नाहीतर जाती हो इथून.
अगं, तू अचानक इथे कशी काय आली आणि रडतेस काय? काय झालं?
आई, मी घर सोडून आले.
काय? कशासाठी?
आई, मला तिथे खूप मारहाण केली जाते, मला तिथे चांगली वागणूक मिळत नाही आणि हुंड्यासाठी दिलेले पैसे ते त्यांना कमी झाले म्हणून पुन्हा मला माहेरी पाठवलं पैशासाठी.
ही इथे काय करते? पाठवा तिला सासरी. मुलगी दिल्या घरी मेली असे म्हणतात. सासर हेच तुझ्या माहेर आहे. आज तू इथे राहिली तर समाज काय म्हणेल?
समाज काय म्हणेल?
लोक काय म्हणतील?
गावातील चार लोक काय म्हणतील?
आजी काय चुकीचं बोलते? आता एकदा तुझं लग्न झालं का तुझं सासर तुझं घर असतं, माहेरी परत यायचं नाही तू.
आई, मला नाही जायचं घरी, मला तिथे चांगली वागणूक नाही मिळत, मला तिथे जेवायला पण देत नाही.
मला काय माहिती नाही, तू माहेरी यायचं नाही. आता तू लगेच सासरला निघून जायचं. उद्या समाज काय म्हणेल आपल्याला?
पाहिलं का मंडळी, एका स्त्रीला समाजामध्ये हुंड्यासाठी सुद्धा किती सहन करावं लागतं. जर मुलीच्या घरच्यांनी मुलाला लग्नामध्ये हुंडा दिला नाही तर तिला सासरी नको नको ते अपमान सहन करावे लागतात. अगदी तिला जिवंत मारण्यासाठी सुद्धा प्रयत्न केले जातात. आणि यातच मुलगी सासरहून जर माहेरी पुन्हा परत आली तर तिला समाज नको नको ते नावं ठेवतं. आणि जर मुलीने घटस्फोट घेतला तर तिला अपराधी मानलं जातं. त्यातच घरचेही समाज काय म्हणेल म्हणून तिला साथ देत नाही. आपल्या या समाजामध्ये हुंडा पद्धती वापरली जाते आणि हे काळानुसार थांबवणं गरजेचं आहे.